प्रत्येक मराठी महिन्यांना आगळेवेगळे असे महत्त्व आहे आणि त्या त्या महिन्यात व्रतवैकल्य मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यापैकीच एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. आपल्या हिंदू धर्मात वर्षातील 12 महिने हे सर्वात विशेष मानले जातात. मार्गशीर्ष हा मराठी दिनदर्शिकेतील नववा महिना आहे. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. मराठी महिन्याला आपलं जसं पावित्र्य आणि महत्त्व आहे, तसंच मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी केले जाणारे लक्ष्मी व्रत हे खूप प्रसिद्ध आहे. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते, तेव्हा जो मराठी नववा महिना सुरू होतो त्याला मार्गशीर्ष महिना असे म्हटले जाते. या महिन्यात केले जाणारे शुभकार्य अत्यंत फलदायी मानतात. या काळात मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व आहे. लक्ष्मी व्रत, वैभव लक्ष्मी व्रत हे केलं जातं. कशासाठी? तर घरामध्ये समाधान, शांती, ऐश्वर मिळावं यासाठी देवीकडे प्रार्थना केली जाते. यंदा मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण श्रीकृष्णाची उपासना करत असतो, कारण भगवान श्रीकृष्ण म्हणतात की महिन्यांमध्ये मी एक मार्गशीर्ष महिना आहे. या काळामध्ये भगवान विष्णूची देखील आपल्याला उपासना करायची असते. पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा 5 डिसेंबरला होता, त्यानंतर दुसरा 12 डिसेंबरला आणि आता तिसरा जो मार्गशीर्ष गुरुवार आहे तर तो बोलता बोलता 19 डिसेंबरला असणार आहे आणि त्यानंतर चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा 26 डिसेंबरला असणार आहे आणि या दिवशी सफला एकादशीचं व्रत जे आहे तर ते असणार आहे. तर या मार्गशीर्ष गुरुवारमध्ये आता फक्त आपल्याकडे उरलेले आहे ते म्हणजे 2 गुरुवार आणि या 2 गुरुवारमध्ये आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी संपावे त्यासाठी आपल्याला माता लक्ष्मीकडे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे जे एक फूल आहे तर त्या फुलाचा आपल्याला उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जो काही शत्रूंचा त्रास आहे तर तो संपावा, जीवनामध्ये असणारं दारिद्र्य क्षणात नष्ट व्हावं आणि घरातील सर्व नकारात्मक शक्ती संपाव्या यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुम्हाला ह्या गुरुवारी म्हणजेच तिसऱ्या गुरुवारी नाही जमलं तर तुम्ही चौथ्या गुरुवारी करा, पण हा जो उपाय आहे तर तो करा. कारण बघा, आपल्या आजूबाजूला जे काही झाडं, झुडपं, पानं, फुलं असतात तर त्यामध्ये दैवी शक्ती निवास करत असतात. प्रत्येक फूल हे वेगवेगळ्या प्रकारच्या देवी देवतांना समर्पित असतं. जास्वंदीचं फूल आपण गणपती बाप्पांना समर्पित करतो, कण्हेर जे असतं तर ते महादेवांना समर्पित केलं जातं. त्याच पद्धतीने हे जे गोकर्णीचं फूल आहे तर या गोकर्णीच्या फुलापासून आपल्याला हा जो अगदी साधा सोपा उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका.
गोकर्णी फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गेच्या पूजेत केला जातो. गोकर्णी फुलाचे अनेक फायदे हे आपल्याला ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात सांगण्यात येतात. घरामध्ये गोकर्ण लावल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते आणि गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने ओळखले जाते. गोकर्ण जो फूल आहे तर त्याचा थेट संबंध हा धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचे वातावरण राहते. भगवान विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी गोकर्णीसोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहते. कुंडलीतील शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन स्थिर राहते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं. तर असं हे खूप प्रभावी जे महत्त्व आहे तर ते या गोकर्णी फुलाचं आहे. गोकर्णीचे जे फूल आहे तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे फुलं हे आपल्याला मिळत असतात. पांढऱ्या कलरची, निळ्या कलरची, गुलाबी कलरची अशी वेगवेगळ्या कलरची फुलं हे गोकर्णीमध्ये असतात. पण आपल्याला जे फूल लागणार आहे तर ते निळ्या कलरचं जे गोकर्ण असतं तर त्याचंच फूल आपल्याला लागणार आहे. आणि याचा जो उपाय आहे तर तो उद्या आपल्याला म्हणजेच कोणत्याही गुरुवारी, कोणत्याही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी, आता 2 गुरुवार राहिलेले आहेत फक्त, त्या गुरुवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. आपली रोजची जी घरातली देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो तुमच्या देवघरासमोर करू शकता किंवा बघा तुम्ही जर पूजाची मांडणी करत असाल म्हणजे गुरुवारचं व्रत जर तुम्ही घरामध्ये करत असाल तर तुम्ही तिथे हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे ह्या उपायासाठी 5 गोकर्णीचे जे फुलं असतात निळ्या कलरची तर ती तोडून तुम्हाला तुमच्या घरामध्ये घेऊन यायची आहे. जिथे कुठे असेल, तुमच्या घरामध्ये असेल किंवा इतर आजूबाजूला असेल, कुठे असेल तिथे तुम्हाला जाऊन हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तिथून तुम्हाला ती 5 जी गोकर्णीची निळ्या कलरची फुलं आहेत तर ती तोडून तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. त्यानंतर घरी आणल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम ती जी फुलं आहेत तर ते व्यवस्थित साफ करून घ्यायचे आहे. फूल घेत असताना ते कुठेही तुटलेलं किंवा कुठेही खराब झालेलं असं अजिबात नको, त्यामुळे व्यवस्थित घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. संध्याकाळी तुम्ही उपाय करणार असाल तर संध्याकाळी 5 नंतर हा उपाय करा. सकाळी जर करणार असाल तर सकाळी 11 वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय करा. बघा सकाळचं जे वातावरण असतं तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात.
कारण त्यावेळेस आपण अंघोळ करून आपल्या परमेश्वराचं ध्यान करतो. आपल्या मनामध्ये कधीही कोणाबद्दल त्या वेळेस वाईट विचार येत नसतात आणि संध्याकाळी साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण होत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा सारखा खर्च होत असतो, अनेक अडचणी येतात आणि तिथे आपला पैसा खर्च होतो. असं जर वातावरण आपल्या घरामध्ये असेल तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्यासाठी आता 5 गोकर्णीची फुलं घेतली की त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे. एका प्लेटमध्ये ही 5 गोकर्णीची फुलं तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर प्रत्येक गोकर्णीच्या फुलावरती तुम्हाला एक एक कापूरची जी वडी असते तर ती ठेवायची आहे. कापूर भीमसेनी घेतला तर अतिशय उत्तम, तो नसेल तर साधा कापूर घ्या. त्यानंतर प्रत्येक गोकर्णीच्या फुलावरती एक एक कापूर ठेवायचा आहे. नंतर तुम्हाला प्रथम देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची, माझ्या घरातील जे काही दुःख, दोष, अडचणी, दारिद्र्य आहे तर ते दूर कर, अशी आपल्याला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची. आता ही प्लेट आहे तर ती देवी लक्ष्मी समोर ठेवायची आहे. देवीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर हा जो कापूर आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. म्हणजे देवघरामध्ये अगोदर एक दिवा लावून घ्यायचा, धूपदीप अगरबत्ती करून घ्यायची आणि एक कापूरची वळी घ्यायची. त्यानंतर तो कापूर त्या दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि खाली जे आपण 5 कापूर ठेवलेले आहे तर त्या प्रत्येकाला तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पाचही कापूर प्रज्वलित झाले की त्यानंतर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करायचा आणि नंतर देवीला प्रार्थना करायची की तुम्ही भगवान विष्णूंसोबत सदैव या घरामध्ये निवास करा, या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी आहेत तर ते दूर करा, घरामध्ये आलेला पैसा स्थिर चिरकाल या घरामध्ये राहू द्या, घराची, मुलांची, पतीची प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करून माझ्या जीवनातील जो काही शत्रू त्रास आहे तर तोही नष्ट करा, अशी आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे संपूर्ण साहित्य आहे, कापूर जळाल्यानंतर संपूर्ण जे फुलं वगैरे असेल तर ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला साध्या सोप्या पद्धतीत हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करून बघा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. 5 फुलं नाही भेटले तर 1 घ्या, 1 नाही 2 घ्या किंवा 3 घ्या, तुम्हाला जितकी फुलं भेटतील तितकी फुलं तुम्ही घेऊ शकतात आणि त्यावरती हा कापूर जाळू शकतात. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.